है प्रीत जहाँ की रीत सदा, मैं गीत वहाँ के गाता हूँ, भारत का रहने वाला हूँ, भारत का गीत सुनाता हूँ. हे गाणं ऐकल्यानंतर सर्वांनाच मनोज कुमार उर्फ भरत कुमार आठवले नाहीत तर नवलच म्हणावं लागेल. 15 ऑगस्ट असो अथवा 26 जानेवारी, जिलेबीच्या स्टॉलपासून चौकातल्या झेंडावंदनच्या कार्यक्रमावेळी मनोज कुमारांवर चित्रित केलेलं हे गाणं वाजलं नाही असं कधीच झालं नाही. तो काळच वेगळा. तेव्हाही लोक ही देशभक्त होतेच. देशहिताची समाज उपयोगी देशभक्ती चित्रपटातून कशी रुजवायचं याचं विद्यापीठ म्हणजे मनोज कुमार. उगाच त्यांना प्रेमानं लोक भारत कुमार म्हणत नव्हते. इतकंच काय, भगतसिंग यांच्या आईला देखील मनोज कुमारांमध्ये आपल्या मुलाची झलक दिसत होती. त्याचं झालं असं की मनोज कुमार यांनी शहीद हा चित्रपट केला होता. हा चित्रपट भगतसिंग यांच्या जीवनावर आधारित होता. मनोज कुमार यांना देशभक्त हा टॅग लागला. ज्यावेळी भगतसिंग यांच्या आईने हा चित्रपट पाहिला त्यावेळी त्या भावूक झाल्या. तू अगदी माझ्या मुलासारखा दिसतोयस असं त्या सिनेमा पाहून मनोज कुमार यांना म्हणाल्या. हा मनोज कुमार यांच्यासाठी मोठा सन्मान होता. मनोज कुमारांना भरत कुमार म्हणण्याच्या मागं देखील एक जबरदस्त स्टोरी आहे. त्यांनी अनेक देशभक्तीवरील चित्रपट केले. त्यात त्यांनी ज्या ज्या व्यक्तिरेखा सांगितल्या त्या व्यक्तिरेखांचं बऱ्याच वेळेस नाव हे भरत असायचं. त्यामुळं मनोज कुमार यांची तिसरी ओळख भारत कुमार अशी झाली. अरे तिसरी ओळख, काहीतरी चुकलंय काय? नाही हो, अगदी बरोबर आहे. मनोज कुमार यांची तीन नावं, त्यामुळं भरत कुमार ही त्यांची तिसरी ओळख. त्यांचं दुसरं नाव मनोज कुमार. मग त्यांचं पहिलं आणि मूळ नाव काय? तर मनोज कुमार यांचं मूळ नाव हे हरिकिशन गिरी गोस्वामी. त्यांचा जन्म 24 जुलै 1937 रोजी पाकिस्तानमधील एटादाबाद इथं झाला. फाळणीनंतर ते दिल्लीत आले, त्यानंतर मुंबई गाठली. त्यांना चित्रपटाची प्रचंड आवड. ते दिलीप कुमार यांचे बाय हार्ट फॅन होते. दिलीप कुमारांच्या अदाकारीचा प्रभाव असल्यानं हरिकिशन यांनी चित्रपट क्षेत्रात आल्यावर आपलं नाव मनोज कुमार ठरवलं. कारण दिलीप कुमारांनी शबनम हा चित्रपट केला होता. या चित्रपटात दिलीप कुमारांचं नाव मनोज होतं. शबनम चित्रपट पाहून हरिकिशन यांनी आपण ज्यावेळी चित्रपटात काम करायला लागू त्यावेळी मनोज कुमार या नावानंच काम करू असं ठरवलं होतं. मग काय, 1957 मध्ये हरिकिशन यांनी फॅशन चित्रपटामधून मोठ्या पडद्यावर पदार्पण केलं. त्यानंतर हरिकिशन हे मनोज कुमार झाले. आपल्या अनोख्या, शांत, शालीन अभिनयाच्या शैलीद्वारे प्रसिद्ध असलेल्या मनोज कुमार यांनी देशभक्ती जागवणारे अनेक चित्रपट केले. त्या काळात भारतीय समाजाचं प्रतिबिंब मोठ्या पडद्यावर देखील उमटत होतं. मनोज कुमार यांचे त्यांच्या समकालीन अभिनेत्यांबरोबर चांगले संबंध राहिले. याचबरोबर त्या काळातील नेत्यांबरोबर देखील मनोज कुमार यांचे ऋणानुबंध होते.
मनोज कुमार एका पाठोपाठ एक हिट चित्रपट देत असतानाच 1965मध्ये भारत पाकिस्तान युद्ध झालं. त्यावेळी मनोज कुमार आणि देशाचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची भेट झाली होती. त्यावेळी लाल बहादूर शास्त्रींनी मनोज कुमार यांना युद्धामुळे होण्याच्या हानीवर एक चित्रपट करा असं सांगितलं होतं. त्यानंतर मनोज कुमार यांनी 1967ला उपकार हा चित्रपट तयार केला. हा चित्रपट लोकांना खूप आवडला. मात्र हा चित्रपट लाल बहादूर शास्त्री पाहू शकले नाही. चित्रपट रिलीज होण्यापूर्वीच शास्त्री यांचं निधन झालं. मनोज कुमार यांनी उपकार बरोबरच पत्थर के सनम, रोटी कपडा और मकान, संन्यासी, क्रांती असे अनेक दर्जेदार चित्रपट दिले. हे सर्व चित्रपट हिंदी चित्रपटसृष्टीत एक आयकॉनिक चित्रपट म्हणून गणले जातात. मनोज कुमार यांना 2015मध्ये त्यांच्या चित्रपटसृष्टीतील योगदानाबद्दल दादासाहेब फाळके या सर्वोच्च पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. अशा हरिकिशनपासून मनोज कुमार आणि त्यानंतर भारत कुमार बनलेल्या अभिनेत्यानं आज 4 एप्रिल 2025 रोजी अखेरचा श्वास घेतला. या देशभक्त अभिनेत्याला TV next मराठीकडून भावपूर्ण श्रद्धांजली.